नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहे आषाढी एकादशीनिमित्त हे बनवलेले आपण डिझाईन. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता आपण पिक्सल लॅब आपलं ॲप्लिकेशन आहे ते आपण ओपन करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय आपण आपली PLP file ही ओपन केलेली आहे. इथे तुम्हाला बॅकग्राऊंड पाहायला मिळते, हे अशा प्रकारचं बॅकग्राऊंड हे आपण आजच्या डिझाईनसाठी बनवलेलं आहे आणि या डिझाईनची साईज देखील तुम्ही पाहू शकताय. तर मित्रांनो, सर्वप्रथम इथे आता आपण पंढरपुरातलं मंदिराचा फोटो आपण इथे त्याची ऑपॅसिटी कमी करून त्याचं सॅच्युरेशन वाढवलेलं आहे आपण. जसं की तुम्हाला इथे सेटिंगमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळेल कलर फिल्टर्समध्ये हे आपण चेंजेस आपण या फोटोसाठी आपण केलेले. इथे तुम्हाला आता व्हाईट ब्रश PNG इथे पाहायला मिळेल. ते कशासाठी टाकले तर मित्रांनो, आपण विठ्ठलाचा आपण एक PNG इथे ॲड केलेली आहे. तर ती PNG कशा प्रकारे आहे मित्रांनो, तर त्यात आपण इथे ती PNG add करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण टेक्स्ट टाकून घेऊ. हे टेक्स्ट तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण हिंद फॉन्टचा यूज करून हे आपण टेक्स्ट टाकलेले आहे. हे आता टेक्स्ट कुठे मिळतं हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर याच्यानंतर मित्रांनो, आता इथे आपण तुम्हाला जसं की मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, आपण डिझाईन बनवताना भरपूर आपल्याला चेंजेस करावे लागतात. कोणती इमेज कोणती PNG आपल्याला लेयर्समध्ये वरखाली करावी लागते. तर तसंच इथे देखील आता तुम्हाला इथे पाहायला मिळते की इथे शुभेच्छाची ही PNG आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळते. तर ही PNG तुम्हाला नंतर मी दाखवतो. इथं आता आपलं 2211 पिस्टन ही PNG आपण इथे ॲड करून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीचा किंवा तुम्हाला जी ऑर्डर भेटेल त्या ऑर्डर भेटेल त्या बैलाचा तुम्ही फोटो ॲड करू शकता. त्याच्यानंतर इथे आता मी DG फॉन्टचा यूज करून त्याला टेक्स्चर अप्लाय केलेलं आहे. ते टेक्स्चर अप्लाय करून हे फॉन्ट हे टेक्स्ट इथे टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हिंदकेसरी हे टेक्स्ट देखील मित्रांनो इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ते टेक्स्ट मित्रांनो इथे तुम्हाला या टेक्स्टमध्ये आपले जे पिक्सेल लॅबचे बेसिक फॉन्ट येतात त्या फॉन्टमधलाच हा एक फॉन्ट आहे. त्याच्यानंतर इथे आता आपण क्राऊन PNG मित्रांनो, हे क्राऊनची जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या PNG नसतील तर तुम्ही गुगलवरती सर्च करून डाउनलोड करू शकता. आता इथे मित्रांनो तुम्ही बघू शकताय, इथे आता आपण खाली आपल्याला शुभेच्छुक हे टेक्स्ट टाकायचं आहे. ते टेक्स्ट टाकण्यासाठी आपण इथे किल्ल्यांची जी भिंत असते त्यासारख्या भिंतीचा आपण इथे यूज केलेला आहे, जेणेकरून त्याच्या आपलं नाव आपल्याला हायलाईट करता येईल. तर ते टाकताना आता इथे शुभेच्छुक, त्यानंतर पिस्टन 2211 फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य हे अशा प्रकारचं टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. हे संपूर्ण टेक्स्ट मित्रांनो डीजी हिंद फॉन्टचा यूज करून आपण टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला चेंज करायचं झालं तर डबल क्लिक करून तुम्ही चेंजेस करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो इथे आता तुम्ही पाहू शकता आषाढी, देवशयनी आणि एकादशी हे असे आपण 3 टेक्स्ट टाकून घेतलेत आणि त्या टेक्स्टला आपण टेक्स्चर अप्लाय केलेलं आहे. तर मित्रांनो हा आहे इन्फिनिटी फॉन्ट आणि या फॉन्टचा यूज करून आपण हे टेक्स्ट हे आपण टाकून घेतलेलं आहे. आजच्या डिझाईनमध्ये हे आपण टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. ते आता ते तुम्हाला चेंजेस करून नाही दाखवत, तुम्ही डायरेक्ट डबल क्लिक करून चेंज करू शकता. फुल्ली एडिटेबल आपले हे डिझाईन असणार आहे. त्याच्यानंतर आता आपल्या डिझाईनमध्ये थोडासा आकर्षकपणा आणण्यासाठी आपण ही एक PNG add केली. जर तुम्हाला अशा प्रकारच्या PNG हव्या असतील तर तुम्ही नक्की कमेंट करा, आपण या प्रकारच्या PNG एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊ. तर त्याच्यानंतर आता राहिला तो म्हणजे ही शुभेच्छाची ही PNG. ही मित्रांनो PNG आपण ॲड केलेली आहे आणि हे डिझाईन देखील आपले तयार झालेले आहे आणि फायनली आपण आपला लोगो देखील ॲड करून घेतलेला आहे. तर ही अशा प्रकारे आपली ही डिझाईन ही तयार झालेली आहे मित्रांनो. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओला जर तुम्ही अजून देखील या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ फक्त आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतात. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.